नमस्कार मंडळी, आजचा आपला लयभारी व्हिडिओ सगळ्या शिवप्रेमींना आश्चर्याचा सुखद धक्का देणार आहे. आणि याचं कारण म्हणजे रायगडावर पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या वतीनं उत्खननाचं काम सुरू आहे आणि या दरम्यान एक अशी वस्तू सापडलेली आहे की ती इतिहासाच्या दृष्टीने, इतिहासाच्या संशोधनाच्या दृष्टीने फारच महत्वाची आहे आणि या वस्तूमधून इतिहासाच्या बाबतीतला बराचसा उलगडा होणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी या गोष्टीची माहिती आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सवर दिली आणि या वस्तूचं नाव आहे यंत्रराज. पूर्वीच्या काळामध्ये, शिवकाळामध्ये या वस्तूचा उपयोग कशा पद्धतीने केला जायचा हेच आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. तर मित्रांनो, प्राचीन काळामध्ये ग्रहताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी, दिशा जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर वेळ सुद्धा समजून घेण्यासाठी या यंत्राचा वापर केला जायचा. या यंत्राला यंत्रराज किंवा astrolabe असं सुद्धा म्हणतात. विशेष म्हणजे हे यंत्र रायगडावर सापडल्यामुळे रायगडाच्या बांधकामाच्या वेळी खगोलशास्त्रीय अभ्यासासाठी हे यंत्र वापरण्यात आल्याची शक्यता आहे. या यंत्रराजवर वरील बाजूस काही अक्षरे कोरलेली आहेत. मध्यभागी कासव व साप सदृश्य दोन प्राणी कोरीव पद्धतीने आहेत. त्यांचे तोंड व शेपूट कोणत्या बाजूला आहे हे समजण्यासाठी मुख आणि पुंछ अशी अक्षरे सुद्धा कोरलेली आहेत. उत्खननात सापडलेल्या या यंत्रामुळे इतिहास संशोधकांना पुढच्या काळामध्ये इतिहास संशोधनाची बरीच संधी असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी त्या पोस्टमध्ये सांगितलं आहे. मित्रांनो, येत्या काळात रायगडावर या यंत्राचा वापर कशा पद्धतीने होत होता हे जगासमोर येईलच, पण या यंत्रराज विषयीची सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी हे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.